गणपती बाप्पा. हा बस, एवढी फक्त जागरण तुमची उडवला पाहिजे. वाजलं जवळपास 4:30. कोंबडा पहिला आरवलेला आहे, कोंबडा आरवलेला आहे. याने आयुष्यभर किती पण पब्लिक घालवण्यासाठी प्रयत्न केले, आपले आपटली. लांबोराचा पब्लिक लांबोरासाठी थांबणार म्हणजे थांबणार, आणि माझ्या वाट्याचं जे आहे ते मला मिळणार. सुरुवात करायची. किती प्रेमाने अशी हसत बारी केली होती, पण तेवढी पात्रता लागते घ्यायची परत. आता तापलं तापलं, सगळं बोललो, सगळं उत्तर द्यायचं. सच्चो मेरे बच्चो, आले आले, आता तुझी बारी आली. फसला तू फसला. किती? श्री विठ्ठल रुक्मिणी नाथ मंडळ आडवली मधलीवाडी तुरेवाले यांच्याकडून 251 रुपयाचं पारितोषिक. ए सचिव मोज 250 आलं. काय काय म्हणतो ह्याला, म्हणतो पैशान जाळा, पैशान जाळा. अरे तू जर हिंदू धर्मात असशील, तुझ्या पण मड्यावर मैतावर धनच पेरणार, पैसच पेरणार, आणि शेवटला धनगराच्या गोवरीन तुला जाळणार. दुसरा काय नाही. धनगर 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 निसता धनगर. आज धनगर कसा चढतो तेवढाच बघायचा. धनगर पाहिजे कायमचे भरत धनगर पाहिजे. हळूहळू घेऊया जरा, पोरं नाचू देत जरा, नाचा पोरांनो. हा आला. आपलं कसं असतं, जी आधी माया येते बारी ठेवून जाईल तीच बाजू आम्ही नेणार. पहिली बारी गमतीत केली, पहिली बारी आपण गमतीत केली. दुसरी बारी अशी बोललेली आहे, दुसरी बारी आपण कशी करणार? त्या पडल्या डोळ्यात तुझ्या जळतो, एक नंबरचा जळको. मी असा काळा, हा मनात ना काळा जळकिया. आता याला उत्तर देतो. काय म्हणतो राजेश बुवाला, म्हणतो गण लावला. बोल बोला, राजेश बुवाला गण लावला, मग तुला का दुखला? त्याला लावला, Rajesh निकमला लावला, तुला कसा दुखला? तुला कसा दुखला? म्हणजे लांबोर बुवा, लांबोऱ्यात किती पावर आहे. लावला राजेश निकमला, दुखला याला.
याची याला दाखवतो. आज मी वर्षभर तसा दमवलेला आहे, याला मी दमवलेला आहे, दमलेला आहे. आता परत जरा खिवखिव आलेली आहे, परत भाग परत खाजवतो. याचा तुर्यामध्ये बाप एकच vikas lambore, आणि कसा तो दाखवतो. हा अगदी पद्धतशीर, काय टेन्शन नाही. हळूहळू जाऊया. आता एक भाग देऊया आधी. हा हा होय होय, आता एक भाग देतो आधी त्यांचा, बाबा त्यांना पाहिजे होतं ना. ह्याचा भाग दे, ह्याचा भाग दे. कसा भाग देतोय बघ. जिंदगी आ शिंगरोबा धनगराने घाट दाखवला, त्याचा भाग मागितलाय. घे घे. अरे चढला धनगर घेऊन चढला, अरे चढला धनगर घेऊन चढला, इंग्रजाला त्या ब्रिटिशाला त्या, अरे इंग्रजाला त्या ब्रिटिशाला त्या, घाट खंडाळाचा ऐसा घडला. अरे चढला धनगर घेऊन चढला, चढला धनगर घेऊन चढला, ए चढला धनगर घेऊन चढला, चढला धनगर घेऊन चढला, इंग्रजाला त्या ब्रिटिशाला त्या, ब्रिटिशाला घाट असा घडला. चढला चढला धनगर घेऊन चढला. शिंगरोबा धनगर ब्रिटिशांना, ब्रिटिश आधुनिक आमच्यापेक्षा 250 वर्ष पुढे, 17व्या शतकात त्यांच्याकडे औद्योगिक क्रांती झाली, तेव्हा आमच्याकडे एक मशीन नव्हती आणि त्या इंग्रजाला वाट दिसत नव्हती. लॉर्ड डलहौसीने 1854ला पहिली रेल्वे सुरू केली आणि त्यानंतर पुणे मुंबई रस्ता मिळत नव्हता आणि त्यावेळेला त्या खुळ्या त्या शेळी मेंढ्या राखणाऱ्या धनगराने दाखवलं इंग्रजांना, तुम्ही वर्षभर म्हणतात एवढा फिरताय आणि तुम्हाला रस्ता वाट भेटत नाही. रानावनातला तो धनगर त्यानं वाट दाखवली त्या इंग्रजाला. इंग्रजाच्या पुढचा त्याच्यापेक्षा बुद्धीने विकसित तो धनगर, तो धनगर इंग्रजांना घेऊन त्या डोंगरावर चढला, तुमच्यावर चढलेला ना. आता तुम्ही अजून वेगळं काहीतरी म्हणायचं. त्याच्यानंतर काय म्हणतात, काढवड करून सारी करतो मी सोय, वर्षभर हे त्यांना कळत होतं आणि म्हणतात दर महिन्याला पगार मिळतो ना, मग काडवड करायची गरज काय? ह्याचा एक गण म्हणतो काढीन कर्ज पण गावाला येईन. ह्याचा गण आहे ऐका युट्यूबला. ह्याचा एक गण म्हणतो काढीन कर्ज पण गावाला येईन. त्याचा गण आहे ऐका युट्यूबला. मग भीक माग्या तू एवढा कामास, मग तुझ्यावर कर्ज काढायची पाळी कशी? त्या गणामध्ये भावना आहेत आणि त्या माझ्या नाही, त्या सगळ्या लेखांच्या भावना आहेत. आईला सांगतायत यांचा वर्षभर यांना त्रास, यांच्यासोबत जेवढ्या बाऱ्या झाल्या त्यांना ती फरमाईश आहे, त्रास त्रास फक्त त्रास, दुसऱ्याचं कौतुक बोलणार. बोलू पुढचं, बोलू पुढचं. हाय तेवढी पात्रता आहे ऐकायची तयारी आहे सचिन. आपण मर्यादा राखतो. नंतर म्हणतात रेकॉर्ड ब्रेकवरती चालीवरती की नेलं म्हणतो माझ्या वहिनीला, मग आता सोडणार नाही माझ्या वहिनीला. वहीन आणि म्हणतो आधी माया श्रेष्ठ करणार. वहिनी स्त्री, बहीण पण स्त्री. वहिनीला नेल्यानंतर म्हणतो सोडणार नाही बहिणीला, म्हणजे परत आधी मायला आणलीस तू, परत तुझ्या वहिनीला पळव, म्हणजे ते जी काय बहिणीची इज्जत काढली, म्हणजे आधी मायची स्वतःच्याच बहिणीची तू काढून घेतलीस आणि वहिनीची पण हिंग टाकून विचारत नाही आपण याला. पुढचं गाणं देऊया, त्याला भाग पाहिजे होता, भाग देतोय घ्या. कसला की गवर धनगराकडं का नाही, घ्या ऐकून. हा ऐक सचिन दादा होता धनगर साधा. अहो धनगर यांना मी कधीच बोललो नव्हता बारीत, आज जवळजवळ 20 बाऱ्या झाल्या त्यांच्यासोबत गेल्या वर्षापासून. मी त्यांच्यासोबत शब्दाला सांगतो, हा धनगर कधी गायलाच नव्हता. जो धनगर देवाचा पाहुणा, खंडोबा अनेक लोकांचा कुलदैवत, धनगरांचा तो पाहुणा, धनगरवाड्यात जपायचा. आणि ती माघारी हा गेला गुराकडे बिचारा धनगर. गुराकडे गेल्यानंतर बाईनं आपला शेण कचरा काढायला पाहिजे होता, आपली गवर आणली, आपली नव्या नवरीसारखी बिचारीला म्हणजे गौरीला नटवायसारखी ती धनगरी नटवत होती. हा संध्याकाळी आला तिथपर्यंत गौरीचं नटणं सुरू. त्याला आला राग, वाड्यात सगळं शांत असत, त्याला आला राग, गुराढोरांची गैरसोय झाली म्हणून गौरीला शेणकीट टाकलं आणि बाकीच्यांना सांगितलं की गौर वाघान नेली. तिथपासून धनगरांकडे गौर येत नाही. घ्या उत्तर आता सांगतोय. हा ऐक सचिन दादा होता धनगर साधा, थोडा होता र सनकीत, थोडा होता र सनकीत, गुराढोराच्या प्रेमा पायी, गुराढोराच्या यापा पायी गवर टाकली हो शेणकीत, गुराढोराच्या व्यापा पायी गवर टाकली हो शेणकीत.
द्या बापाय गुरावर टाकली हो शेलकीत, गुरा डोरांच्या द्या बापाय गुरावर टाकली हो शेलकीत.
काय म्हणतो? म्हणतो कोंबडा गेलाय कोंबड्याच्या मागून. आता कोंबडी कशी जाते? कोंबड्याच्या मागून कोंबडी नाही जाणार, कोंबडीवर कोंबडा. आणि कसा गौरीच्या आधी गौरीचा सण, त्याच्या आधी कोंबडा या लाल शिरगुळीतला कसा मागून मेरा काटा. आता बोललो असतो आता नाही म्हणतात, म्हणतो म्हणतो तुमचं वांग्याचं भरीत करून खाईन. आधी बोला हा कुरडा ते पहिला खा, नंतर ते भरीत खा. आधी बोला हा कुरडा ते पहिला का, नंतर वांग्याचं भरीत खा. सच्चो मेरे बच्चो असा खाईन कच्चू. हा नाद करायचा आपला कुठं? हा यशके ऐकू छेडक्यो हा गोलेगा दोघा. हा जाऊया एक गाणं जरा घेऊया, नाहीतर त्यांच्यासारखं नुसतं बोल बच्चन करून फायदा नाही. पब्लिकने हक्कलला हो, पब्लिकने हक्कलला तरी जायला मार्ग नाही. म्हणा लांबोरे बुवांचा पब्लिक जाईल. अरे लांबोरे बुवांचा पब्लिक आहे. पब्लिक म्हणजे दर्दी असतं, त्यांना कळतं चांगलं काय आणि वाईट काय. आता देतोय एक शास्त्राचा भाग, याचा जमलं 10 तारखेला तयारी करून यायची सच्चू, जमलं तर याचा भाग द्यायचा घे. हा एक विषय घेतो, ऐकून घ्या. काय म्हणतो आयशीचा घो त्याच्या बापसान हे म्हणतात ना, मेलो बोललेलं चालतं, म्हणतो ह्याचं कार्य करा म्हणलेलं चालतं, पण तुझ्या बापसान इकडं मोरासारखं मध्येच पैसे जे दाखवलं ते म्हटलं तुझ्या बापसान ठेवलंय, त्याचा आला त्रास. मग आयशीचा घो बोलल्यानंतर अति अक्कल पाजळून जेव्हा केला सतुराडा, केला शिवान उतार. वहिनीला नेली म्हणतो आणि आता बहिणीला पण सोडणार नाही. वहिनी पण याचीच, बहीण पण याचीच, आधी मायाच दोघी म्हणतात. मी चॅलेंज करतो, मला sachin kadam माहिती आहे, त्याला इज्जत आहे. तुला जर इज्जत नसेल, दुसऱ्याच्या आया बहिणी अशा काढत असतील, काढून बघ, नंतर तयारी ठेव. कारण ज्याप्रमाणे sachin kadam जाईल त्याप्रमाणे vikas lambore जाणार. म्हणून सांगतोय, अति अक्कल पाजळून जेव्हा केला सतुराडा, केला शिवान उतार असा तुझा गिदाडा, केला शिवान उतार असा तुझा गिदाडा.
केला शिवाने उद्धार असा तुझा हा गिधाडा, केला शिवाने उद्धार असा तुझा हा गिधाडा.
4:45 वाजतायत. मी पूर्ण गाणं देत नाही. गिधाडाचा जो काय आहे त्याचा जन्म आहे, त्याची कथा आहे, जास्त काय बोलत नाही. आता गंमत अशी, हा काय बोलतो की मंग्या ते काही बोलतील पण त्या पब्लिकला बोलला पैसे देणारे म्हणतो आणि बोलतो त्याचे शाप आहेत, प्रत्येक गोष्टी शाप आहेत. एक गाणं गातोय, फक्त मुखडा गातोय. अरे धक धक होत काळीज है, वेळ झाली आहे, अरे वेळ झाली यायची आईची, अरे वंगाळ कधी बोलू नये, फळ मिळतंय व पश्चातापाच.
नारायण तुझ्या या शापात खड फुटतील तुझ्या रे व्यापात, नारायण तुझ्या या शापात खड फुटतील तुझ्या या व्यापात.
आंबीचा विषय आहे, पुढचा काही गात नाही. एवढ्या शकने मारल्या, माझ्या प्रश्नाचं उत्तर नाही. भागात दोन्ही भाग फोडून काढले. दोन जे भाग होते खंडाळा घाट आणि धनगराच्या घरात गवळ का नाही, दोन्ही भाग सांगितलेले आहेत. तिसरं, माझ्या प्रश्नाचं उत्तर म्हणतो, एवढं सांगितलं आणि तेवढं सांगितलं. मी गवळीत प्रश्न विचारला, राधेच्या चोळीत जो विंचू सोडला, त्याचं उत्तर एका तरी शब्दाने काय बोललास की माझ्याकडे नाही. माझ्या प्रश्नाचं उत्तर पदात जे विचारलं, जो मुख्य प्रश्न होता लग्नाचा वरमायचा, एका शब्दाने काय बोललास? आणि वारकरी आहेत, चप्पल घ्यायला पुण्य येते, त्यात एवढी मोठी गोष्ट नाही. गाणे घेतो. कशानं हिला आता बघा, एक शेवटचं गाणं घेतो आणि बारी संपवतो. कशानं हिला भरली व धाड, रागा रागान बया लताई झाड, हिच्या बापाचं भरलं घड, नुसती बडबड करते बाया वहीच्या लाथात पडलं किड, नुसती बडबड करते बाया नाहीच्या लाथात पडलं किड.
नुसती बडबड करते बाया होईच्या लातात पडलं किड. नुसती बडबड करते बाया होईच्या लातात पडलं किड.
उत्तक नावाचा राजा, त्याची पुढची कथा गात नाही. बोलतो प्रस्तावनेत बुवाने बोलतो स्टेग्नंट राहायचं, न्यूट्रल राहायचं. होळकरांचं नाव घेतो म्हणतो, संत बाळूमामांचं नाव घेतो म्हणे. त्याच्या आधी गणपती बाप्पाचं घेतलं, गणपती बाप्पा आधी आपली शारदा मातेचं नाव घेतलं, माझ्या शिवरायांचं नाव घेतलं, तुळजाभवानीचं घेतलं, माझ्या संभाजीराजांचं घेतलं, आणि त्याच्यानंतर जी कोणी माझी दैवत आहेत किंवा मला आदरस्थानी आहेत त्यांचं नाव घेतलं. एवढा तुला त्रास का रे? तुला धनगराचा एवढा त्रास का? आज चांगला डोंगरावर घेऊन चढलेला आहे धनगर. आता पुढं तू तयारी ठेवायची. 10 तारीख काय सांगतो आणि 11 तारीख सांगतो.
येड झाव्या असले मी तुझ्यासारखे किती सचिन तेंडुलकर आणि सचिन, सॉरी शब्द चुकून आला, हे असं सचिन मी किती अजून भादरले आहेत. 11ला भेट, 10ला भेट, कुठं पण भेटायचं भेट, साम दाम दंड भेट सांगतो ते. अरे तुला प्रेमाने बारी केली जमत नाही ना, तुला एवढी जमते ना, तुला परत यायचं. शेवटची गाणं घेतो. वाजे माऊली पहिली बारी सोजवळ केली, सगळ्यांना प्रतिसाद होता, सगळे हसत होते, मजा करत होते, यांना काय वाईट नव्हतं बोललो. एक शब्द काय ते ते टिंब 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 नाही म्हणतो गद्दी आणि म्हणतो सभापती. ह्या बाकीचं ह्यानं बोललेला चालतं, आईला कापलेला शब्द चालतो. मग गिधाडांची असल्या गोचिडांची काय किंमत ठेवायची, तुला भाजून खातो चाल. असे मी किती बघितले. वाजे माऊली काय चुकलं असेल तर पदरात घ्या. सोजवळ बारी आपण करणारा माणूस, पण असले असतात भीक मागे, त्यांची खाज मिटवावी लागते आणि अशीच मिटवावी लागते. आता ती धनगराने मिटवलेली आहे. 10 तारखेला काय उपटतो बघू आपण. आता आरती घेऊया, जमलं तर आरतीला आशा आहे. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती.
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
गणपती देवाला ओवाळू आरती, शारदा मातेला ओवाळू आरती,
जागे माताला ओवाळू आरती, रंग देवतेला ओवाळू आरती.
नागे माताला ओवाळू आरती, रंगदेवतेला ओवाळू आरती.
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. उंदरावरी
उंदरावरी निर्विकारी सुंदर गणाची मूर्ती गणाला ओवाळू आरती. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंतानंदा, उपेक्षू नको गुणवंतानंदा, नायका मागणे हेच आता. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. या विभूता गजर हरी नामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला, काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.